राजासारखा दिसतो म्हणून मागणी बी आली असेल की तुम्हाला?
म- मागणी आली पण आपण नाही द्यायचं नाही बोललो ना आपण, कारण पण आपण किंमत नाही करू शकत बैलाची, आपल्याला द्यायचं नाही बैल.
हा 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 नाही नाही हा
आपण जेव्हापेक्षा पलीकडे सांभाळतो बैल.
हा
आपण तो आणला तेव्हा तुम्ही बघितला असता, म्हणला असता कशाला आणलंय तुम्ही, ढकलून दिला असा प- पडेल असा बैल होता.
हा हा
पण मी त्याला खात नव्हता, प- म्हणजे खाद्यपिद्य खात नव्हता. मी हाताने जवळ- जवळजवळ आठ पंधरा तीन आठवडा हाताने खायला घातले.
हा
कसाबा कंड घेतलेला बैल आहे हा तो.
होय.
ते कसाबा कंड घेतलेला म- मला वाटतंय तीन साडेतीन हजाराला बैल आणला आपण तो.
हा हा हा
तो वासरू आपण शिर्डीगत शिर्डी कशी उचलतो तसं शिर्डीगत आपण गाडीवर टाकून आणलेलं वासरू आहे ते.
हा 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 चांगला तयार केलेला आहे त्याला आता.
आता ते हा, आता ते दोघा तिघाला आवरत नाही वासरू ते.
फेरा काढलाय का? बकासुर गत कराल का नाव? <laughs>
त्याला कसं आहे, गोरगरिबाखंड वायदी बिदी हा विषय होतो जास्त. वायदीशिवाय बैल प- आपल्याला भेटत नाही ती.
हम्म
आ, ज्याची बैल पळती ती नावानं, म्हणजे चांगली चांगली पळती ती ते वायदीच मागते ती.
हम्म
आता आपली एवढी बैल पळत असून आपल्याला बैल भेटत नाही ती.
नाही.
सर्वसामान्यांना ते बैल द्यावी, त्यांची बैल पळती ती किंवा प- त्यांनी बघावं मैदानात येऊन, बाबांनो तुमचा बैल पळतोय की नाही पळतोय.
हं. अं, मंडळी, जय जवान जय किसान. आज आपण अं, बैल बघत असाल तुम्ही, घरनिकीत नाही आलेलो पण घरनिकीच्या राजासारखा शेम दिसणारा बैल आज नागटांमध्ये आपण आलेलो आहे. आणि पळ सुद्धा तसाच जबरदस्त आहे, एकदम जातीचा जातीवंत बैल आहे. अनेक मैदानामध्ये गट पास करण्याचं काम या बैलानं केलेलं आहे. तर आपण अं, बैलाचं नाव काय किंवा संपूर्ण माहिती दादांच्याकडून जाणून घेणार आहोत. बघा, तुम्ही व्हिडिओच्या माध्यमातून बघू शकता, सेम टू सेम घरनिकीच्या राजाला अं, काढावा नाही ह्याला घालावा आणि त्याला काढावा अशा पद्धतीचा हा अं, बैल आहे. जाती गोतीचा बैल आहे. व्हिडिओच्या माध्यमातून तुम्ही बघू शकताय. व्हिडिओ चालू करण्याआधी संपूर्ण तुम्हाला पहिल्यांदा मी बैल दाखवतो. सेम त्याच जातीतला बैल आणि अं, जबरदस्त असं फाउंडेशन म्हणा किंवा काय, अं, एकदम जबरदस्त असा बैल आपल्याला या ठिकाणी आज नागठाणमध्ये बघायला मिळतोय. आपल्या बरोबर दादा आहेत किंवा अनेक लोक या ठिकाणी आलेले आहेत. मुलाखतीच्या माध्यमातून बैलाविषयी संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. अं, दादा नमस्ते.
नमस्ते.
अं, प्रथम आपलं नाव सांगा.
निलेश अंकुश नलवडे.
हा, आणि बैलाचं नाव काय आहे?
बैलाचं नाव चिक्या.
चिक्या. आणि शेम तुम्हाला अनेक लोक म्हणत सुद्धा असतील.
हा, भरपूर लोक म्हणते ती मैदानात गेल्यानंतर ना तुमचा घरनिकीचा चिक्या आहे का काय, घरनिकीचा राजा आहे का काय.
तर हा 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 हा
भरपूर लोक फसलेत पण आपल्या बैलाला.
हा
आणि सेम आपला बैल तसाच पोहतो घरनिकीच्या राजागतच.
कुठून घेतला होता का कसं काय?
नाही, आपले मित्र आहे ती काळकुडवाडीचे महेश जाधव म्हणून, त्यांनी आपल्याला हा बैल सुचवला होता.
हा हा हा
कारण ते अं, त्यांच्या एका एका शेतकऱ्याकडे त्यांची परिस्थिती नव्हती.
हा हा हा
ते बोल आमचे मित्र बोलले त्यांच्याकडे परिस्थिती नाही, बैल घेताय का तुम्ही?
हा हा
तर म्हणलं चालतंय घेऊया आपण. आपण त्यांच्याकडनं बैल घेतलेला आहे.
केवढ्या किमतीला घेतलं?
आपण पंचावन्न हजारला घेतलेला आहे.
हा, आणि आता दाताला काय आहे?
आता दुसरा बैल आहे चिक्या.
नाव काय त्याचं म्हटलं? चिक्या.
हम्म.
आणि आतापर्यंत किती मैदानात? अं,
आतापर्यंत जवळजवळ दहा ते बारा मैदाने केली, तर पाच पाच ते सहा मैदानात गट पास केलेला आहे आपल्याला बैलाने.
हा हा गुलाल नाही अजून झालेला.
गुलाल नाही झाला, कारण प्रत्येक वेळेला आपण गट कडनच पळालोय, सीमेला पण आपल्याला कडच लागलेली आहे.
हा नक्कीच.
आणि बैल आपला कडपासून हातातच पळतो बैल.
हा, पायरा नसल्यामुळं
हा पायरा नसल्यामुळे आमचं अं, हेच होत नाही ना.
आता ओपनला गट काढतोय का कुठं?
ओपनला काढला, औंधमध्ये गट काढला होता मोठ्या मैदानात.
मोठ्या मैदानाला. हा
औंधमध्ये गट काढला, परत अं, नागठाणमध्ये पण गट काढला होता.
हा.
आता कोरेगावचं दुसऱ्या मैदान झालं त्यावेळेला पण गट काढला होता.
हा
अजून दोन पाच सहा ठिकाणी गट काढलेले आहेत.
अशी मग राजासारखा दिसतो म्हणून मागणी बी आली असेल की तुम्हाला?
म- मागणी आली पण आपण नाही द्यायचं नाही बोललो ना आपण, कारण पण आपण किंमत नाही करू शकत बैलाची, आपल्याला द्यायचं नाही बैल.
हा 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 नाही नाही हा नक्कीच अं, नाव करल शंभर टक्के तुमचं. तुम्ही म्हणजे सर्वसामान्य घरातलंच आहे तुम्ही, पण अं, सांभाळाय बी त्याला तसा.
हो हो सांभाळ नाही, आपण जीवापेक्षा पलीकडे सांभाळतो बैल.
हा
आपण तो आणला तेव्हा तुम्ही बघितला असता म्हणला असता कशाला आणलंय तुम्ही, ढकलून दिला असा प- पडेल असा बैल होता.
हा हा
पण मी त्याला खात नव्हता, प- म्हणजे खाद्यपिद्य खात नव्हता. मी हाताने जवळजवळ आठ पंधरा तीन आठवडा हाताने खायला घातलंय त्याला.
हा औंधात अं, आदत दुष्यात गटपास झाल्यावर काय तुमचा आनंद होता?
हो <laughs> आनंद काय वेगळाच आनंद होता. त्यावेळेला मी नव्हतोच, मी म्हणजे कामामुळे मला नाही जायला जमलं.
हा
आमचे मित्रमंडळी महेश जाधव आहे ते, परत आपले ऋषिकेश नलवडे, परत आपले बा- बाबू जे मन म्हणून आहे ते, परत आपले महेश माळी, परत आपले अथर्व साळुंके, असे बरेचसेच मित्र आहेत, ते घेऊन जाते ती बैल.
हम्म. हम्म. हा हा
मला काम असलं की मी शक्यतो करून जात नाही.
तुम्ही काय व्यवसाय काय आपला?
माझा व्यवसाय आहे प्लंबिंग धंदा आणि शेती.
हा हा ते बघून मग एवढा नाद करताय.
हो बघून एवढा नाद करतो आपण.
तीन बैल पाळलेले दावणीला ह्याच.
आता तो आपण कसाबाखंड घेतलेला बैल आहे.
होय.
हा तो ते कसाबाखंड घेतलेला मला वाटतंय तीन साडेतीन हजाराला बैल आणला आपण तो तो वासरू आपण शिर्डीगत शिर्डी कशी उचलतो तसं शिर्डीगत आपण गाडीवर टाकून आणलेलं वासरू आहे ते.
हा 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 चांगला तयार केलेला आहे त्याला आता.
आता ते हा, आता ते दोघा तिघाला आवरत नाही वासरू ते.
फेरा काढलाय का? बकासूर गत कराल का नाव?
<laughs> फेरा काढलेला आहे त्या वासराला, दोन फेरं झाली ते आता त्याला.
हा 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 नक्कीच तुमचं नाव करणार. तुम्ही जीवदान दिलंय त्याला, म्हणजे तुमचं नाव तो करणार आहे.
हा मग आपण त्या जेव्हा पलीड सांभाळतो ना त्यामुळे आपल्याला काय एवढं वाटत नाही.
हा
आपण मग नावासाठी पण पळत नाही, आपला आवड आहे म्हणून आपण पळतोय.
हम्म. आता तीन बैल दावणीला आहे तुम्ही.
हो तीन बैल धावणीला आहे ती. हा पण हा दुई खांदी पब्लिक न फिट, हा डावी न फिट, त्या त्याचा काय विषय नाही, तो पण त्याच्या संघात हाणलेला आहे कोण.
हा हा नक्कीच. अं, या इकडे याच्याकडं. याचं नाव काय म्हणला? रायफल म्हणला ना?
हा हा रायफल.
रायफल पण एकदम रुबाबदार आणि देखना आहे.
<laughs> हा तर लय लय विचित्र बैल आहे हा. मला आणि ऋषिकेश नलवडे हा दोघांना सोडून देतो, तिसरा माणूस आला की तो उचलून टाकणार.
हा आणि दाताला काय?
दाताला आदत आहे, आदत आहे अजून तो.
आदतच आहे. ह्याचं काय गट पास वगैरे?
हा पण जवळजवळ पाच पाच सहा ठिकाणी गट काढली ती, एक दोन ठिकाणी मैदान आदतला राहिलेला पण आहे.
हा हा हा
आणि हा अजिबात थांबत नाही जाग्यावर, लय येडा बैल आहे, लय विचित्र बैल आहे, एका जागेवर थांबत नाही अजिबात.
हा हा हम्म.
सोडला की तो पळत सुटणार तो.
ह्यांची गाडी घरची नाही पळावली का आजपर्यंत?
पळावली घरची गाडी, <laughs> घरची गाडी पळावली, पण काय होतंय हा बैल पुढे पोहतो जास्त आणि ह्याला तळ भयंकर तळ आहे ह्याला, हा ह्याला तळाला बैलच पुरत नाही ती, तळाला हा कंटिन्यू हातात ठेवायला लागतो.
हा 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 नक्कीच. अं, आणि तुम्ही सांगितलं हा समोर दिसतोय कसा पकडून आणलेला, अं, काय त्याच्याकडे बघितलं होतं ते घेऊन आला तुम्ही?
<laughs> नाही काय आता म्हणलं त्या कसा बा कापाय जाणार आपला शिर्डीगत आहे म्हणलं, वाईज दिसला व्यवस्थित म्हणलं चला घेऊया आपण.
हा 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 हा
त्याला म्हणलं किती किंमत भावा, तो म्हणला बा, द्या तुमच्या यानं. म्हणलं तुम्ही आणलाय किती भावा, ते म्हणला नाही काय तुमच्या यानं द्या म्हणलं, चालतंय म्हणलं देतो म्हणलं.
हा हा हा
साडेतीन हजार रुपये दिले, आता कसा बघांड घेतला आपण बैल.
हा हा.
हो
जबरदस्त पारा आणि करंट दिसते.
हो जबरदस्त पारा आणि करंट आहे.
हम्म.
हा चारी खांदी कसा पण हाणार, पब्लिक बिब्लिक काही भेट नाही काय नाही, पब्लिक तुडवत जातो हा.
हा नक्की
आदतला आदतला हा दोन तीन ठिकाणी राहिलेला पण आहे.
नक्कीच तुमच्या या दावणीचं नाव एकदा होणार शंभर टक्के. काय तुमची अपेक्षा आहे बैलांना, हे काय करावं?
नाही काय बा आपल्याला अपेक्षा काय नाही, फक्त कसं होतंय गोरगरिबाकडं वायदी बिदी हा विषय होतो जास्त. वायदीश्वर बैल आपल्याला भेटत नाही ती, ज्याची बैल पळती ती नावानं म्हणजे चांगली चांगली पळती ती ते वायदीच मागते ती.
हम्म. हम्म.
आता आपली एवढी बैल पळत असून आपल्याला बैल भेटत नाही ती.
नाही.
सर्वसामान्यांना ते बैल द्यावी, त्यांची बैल पळती ती किंवा त्यांनी बघावं मैदानात येऊन बाबांनो तुमचा बैल पळतोय की नाही पळतोय, तर पसंत पडला तर तुम्ही वायदी द्या, म्हणजे घेऊ नका वायदी त्यांच्याकडं.
हा. हम्म. हम्म. हम्म.
सर्वसामान्यांना तुम्ही बैल द्या, बाकी काय विषय नाही आपला. बैल पळत असला तर द्या ना तुम्ही, नसला पळत तर कोण मागणार आहे तुम्हाला?
बरोबर आहे.
वायदीचा विषयच येत नाही ना काय. सर्वसामान्य म्हणजे कसं कसं होतंय, मोठी माणसं ही मोठीच राहिली, सर्वसामान्य माणूस हा सर्वसामान्यच राहिला.
हा.
तो पैसे वायदी देऊन देऊन माणूस घायला आला. वायदीमुळे वायदीमुळे माणसं काय शेतकरी सर्वसामान्य लोक काय करते ती बैल नको म्हणते ती.
नक्की. आता र- रतीब वगैरे काय चारताय बैलांच्या तब्येती चांगल्या आहेत?
रतीब आता आपला काय सर्वसामान्य आहे, मकाचुनी आहे या आणि उडीद डाळ आहे, जास्त काय रतीब नाही आपला.
हा हा. आता राजा गतच सेम आहे तुमची दावणीची शान, शंभर टक्के तसं नाव सुद्धा करणार एखादं हिंद केसरी मैदानाला.
हा हा.
हं.
माहिती सांगू.
काय आता बैल ही चांगली पळते दिसते त्यांच्या शरीराकडे, अं, काय सांगशील बैलांविषयी किंवा मैदानातली एखादी आठवण?
हो, हे आदत वासरू आहे, आपण बाळू ड्रायव्हरकडनं लहानपणी खरेदी केलेलं, आठ महिन्याचा बच्चा होता.
हा हा.
तिथनं आम्ही ट्रेनिंग बिनिंग दिलं, मग एक दोन मैदानात गुलाल झाला.
हम्म.
चांगलं पळतं हे पण चारी खांदी पब्लिकनं जाईल त्या मैदानात गटपास होते, बैल पळत नाही.
हा. आता सराव रतीब वगैरे काय आहे?
सराव चालू आहे म्हणजे रतिबात पण आता उडीद डाळ आणि मका चुनी घालतो, आणि आपलं मका बिका म्हणजे असते घास हा.
हा. हम्म हम्म.
परत वाढ.
आणि आता ह्या अं, हा बैल आहे तुमचा चिक्या, त्याला फसतेत का राजा म्हणून लोक?
हा हो, सगळी जाईल त्या मैदानात म्हणतात राजा आहे काय.
हा हा हा.
त्याच्यावानी सेम पळ आणि तो पण डावीनं पळतो फिट बाहेरनं, फक्त बैल पळना ती दहा आतापर्यंत बैल घातली पण त्यांना पोळ हातातच आहे खालनावर बैल आतापर्यंत एक हा दहावा आत्ता बैल घातला कोरेगावला लास्ट गट काढला, त्यात हातातच आहे खालनावर, निकाला सोडायला लागतो फक्त.
हम्म हम्म. हा हा. जेवढ्या बैल घालाल त्याला हातातच आहे. हा. नक्कीच लोक बघून बैलाला शंभर टक्के पायरा.
त्यांना पहिलं पहिलं भेटलं की एक दिवस ते एक नंबरच करायचं सांगून.
नक्कीच नाव तुमचं होणार, नागटांचं नाव होणार.
हो.